विद्यार्थी मित्रांनो, तुम्ही कधी इंग्रजी भाषेची बाराखडी पाहिलेली आहे का? जर तुम्ही कधी बाराखडी पाहिली नसेल तर आजचा व्हिडिओ तुमच्यासाठी आहे आणि अपेक्षा करतोय हा जो व्हिडिओ आहे तो विद्यार्थी आणि पालक दोन्ही बघतील आणि शेवटापर्यंत बघतील, म्हणजे इंग्रजी भाषेबद्दल जे तुमचे समज आणि गैरसमज आहेत ते दूर होतील आणि मराठी बाराखडीसारखीच इंग्रजी बाराखडी असते का हेही तुम्हाला समजेल. सो बघा, जनरली कुठलीही भाषा जी असते त्याच्यामध्ये अल्फाबेट्स असतात. अल्फाबेट्स म्हणजे काय, तर ग्रुप ऑफ लेटर्स. की किती लेटर्स असतात त्या भाषेमध्ये, तर इंग्रजीमध्ये एकूण 26 लेटर्स असतात. आपल्या मराठी भाषेमध्ये किती लेटर्स असतात? 52. मग ह्या 26 लेटर्समध्ये आपण काहींना कॉन्सोनंट म्हणतो, काहींना वॉवल्स म्हणतो, हे तुम्हाला माहिती आहे. जसं की इंग्रजी भाषेमध्ये एकूण 5 वॉवल्स आहेत, A E I O U, आणि कॉन्सोनंट आहेत 21. मराठीमध्ये मात्र हे थोडंसं जास्तीचं होतं. कॉन्सोनंट म्हणजे व्यंजन होतात 36 आणि वॉवल्स होतात 16. अर्थात त्याच्यामध्ये इंग्रजी भाषेतून आलेले 2 ॲड झालेले आहेत, म्हणजे 14 आहेत, मात्र त्याच्यामध्ये आता ॲ आणि ऑ मराठी भाषेत ॲड झालं आहे. मग तुम्हाला असं वाटेल की फक्त 26 लेटर्स आहेत तर आवाज पण 26च इंग्रजी भाषेमध्ये असतील का? तर नाही, इंग्रजी भाषेमध्ये आवाज असतात 44. म्हणजे तुम्हाला एकूण 44, 44 आवाज तुम्हाला वेगवेगळे काढायचे असतात. आता या 44 आवाजामध्ये 25 साऊंड हे कॉन्सोनंट साऊंड असतात, म्हणजे जे कॉन्सोनंटच्या सहाय्याने काढले जातात, आणि उरलेले 19 साऊंड्स हे वॉवल साऊंड असतात. म्हणजेच इंग्रजांची झाली 19 खडी. लक्षात आलं का? जशी आपली स्वरांची 12 खडी आहे, म्हणजे आपण 12 स्वर म्हणतो, बरोबर? जसं की तुम्हाला मी सांगतो की अ आ इ ई उ ऊ ए ऐ ओ औ अम आहा. आता अम आहा हे स्वरादी आहेत, पण त्यांनाही आपण 12 खडीमध्येच घेतो. त्याच्यानंतर ॲ ऑ हे एक्स्ट्रा त्याच्यामध्ये आलेत. आता तुम्ही म्हणत 14च होतात मराठीमध्ये. त्याच्यानंतर रू आणि रू हे दोन जे आता नष्ट झालेले आहेत ऑलमोस्ट, तेही गृहीत धरले तर आपण 16 खडी होईल, बरोबर? तसं इंग्रजांचे एकूण 19 आवाज आहेत. लक्षात आलं का? सो आपण हिला म्हणू 19 खडी. आता पहिल्यांदा आपण कॉन्सोनंट साऊंड बघूया की किती 25 जे साऊंड आहेत ते कोणकोणते असतात. तर ऑलरेडी हे सोपं आहे, तुम्हाला माहिती आहे. कॉन्सोनंट साऊंडमध्ये एक नॉर्मल कॉन्सोनंट साऊंड असतात आणि एक डायग्राफ असतात, तर मी त्याच्याबद्दल बोलतो आहे. पण पहिल्यांदा बघा हे काय आहे. हा ब, ब बॅट, ड, डीला आपण ड साऊंड करतो, जसं की डॉग.
फ, एफ म्हणजे फ, फॅन. ग, ग म्हणजे गोट, गोट. एच, ह, हॅट. ज, जोकर, जे म्हणजे ज किंवा जग. क, क म्हणजे कॅमल, कॅट. सो क आवाज. ल, ल लॉंग. म, मॅन, मॅड, म. एन म्हणजे न आवाज, न म्हणजे नो, कुठलाही. पी, पी म्हणजे प, प म्हणजे पॅट, पर्पल. र, र म्हणजे रॉंग, राईट, र, र आवाज. स, शॉर्ट. ओके, सॉरी, हा स साऊंड आहे, लाईक साऊंड, सॉरी साऊंड, कारण श आणि स मध्ये फरक आहे. श अँड स, लाईक साऊंड, साऊंड, त्याच्यामध्ये येस. टी म्हणजे ठ, ठ, लक्षात आलं का? लाईक ठा, ठाक, ठ. व, अँड this is व, व. सो दोन्हीही व असेल तरी बोलण्याची स्टाईल वेगळी आहे. जसं की आपण इथे व्हॅन म्हणतो आणि हा जसा स्वॅग, स्व, स्व, स्वान, व. य, वाय म्हणजे य, याक मध्ये य असतो. अँड झ, झिगझॅग. लक्षात आलं का? झ, झ. सो हे कॉन्सोनंट साऊंड आहेत. पण त्याच्याबरोबर कॉन्सोनंट हे सुद्धा बघा, आता तुम्हाला बऱ्याच जणांना असं वाटतं की हे कॉन्सोनंट ब्लेंड आहेत, म्हणजे दोन लेटर्स आहेत, पण यांना सुद्धा कॉन्सोनंट साऊंडच म्हणतात, कारण त्याच्यातून एकच आवाज तयार होतो. यांना इंग्रजी भाषेमध्ये डायग्राफ म्हणतात. जसं की आता बघा, सी आणि एच एकत्र मिळून आवाज होतो च, CH, च, लाईक चॅट, चॅट. SH, SH श, श, शहामृगातला जसं आपल्या मराठीत श असतो, लाईक शॅडो, शेल्टर, श, श. सो स आणि श मधला फरक तुमच्या लक्षात आला असेल. TH, TH म्हणजे थ, लाईक thank, thank you, थ. WH व, लाईक व, like what, what, where, व. NG म्हणजे अंग, अंग. जसं आपण म्हणतो सिंग, अंग, पिंग, अंग. सो अंग जेव्हा साऊंड येतं, जनरली आपण INGमध्ये म्हणतो किंवा लाँग, लाँग, लाँग शब्दामध्ये जेव्हा आपण अंग असं म्हणतो, हा एक साऊंड. ZH म्हणजे श. आता बऱ्याच जणांचं कन्फ्युजन होतं की हा श आणि हा श याच्यामध्ये काही फरक आहे का? तर येस, हा श हा शहामृगातला आपण जनरल सॉफ्ट किंवा नॉर्मल म्हणतो श.
पण हा श म्हणताना आपण जसं मराठीत भाषा असं म्हणतो, भाषा म्हणजे जिभेचे दोन इकडचे दोन बाजू असतात ते आपण वर नेतो, भाषा, श, श. सो इंग्रजीमध्ये सुद्धा जेव्हा आपण pleasure, pleasure, okay, trouser, so pleasure ज म्हणतो तेव्हा आपण श म्हणत नाही, तर लाईक श, श. सो हा एक शब्द आहे. आणि THE the, that, the. So हे 25 साऊंड्स आपल्याला काढावे लागतात. आता येऊया आपल्या 19 खडीकडे. जनरली तुम्ही हे एवढे केलेत की तुम्हाला कुठलाही शब्द वाचता येईल. जसं की इंग्रजीमध्ये शॉर्ट साऊंड आहेत 6, लॉंग साऊंड आहेत 6, आर कंट्रोल वर्ड आहेत 5 अँड डिप्थॉंग्स आहेत 2. सो टोटली 19 साऊंड्स, 19 साऊंड्स आहेत. सो बघा, सिम्पली शॉर्ट साऊंड म्हणजे काय? शॉर्ट साऊंड म्हणजे ज्यांचा आपण उच्चार पटकन करतो. जसं आपल्या मराठीमध्ये ऱ्हस्व आणि दीर्घ असतं. ऱ्हस्व म्हणजे आपण लवकर त्याचा उच्चार करतो, आपण असं म्हणूया अखूड, पटकन. जसं की आता हा शब्द ॲ. सो जो ॲ आवाज आहे आपण म्हणतो bat, bat, apple, apple, ॲ. सो जिथे ॲ आवाज येतो हा एक स्वर आहे इंग्रजी भाषेतला. त्यानंतर ए, ए, इथे बघा ब्रेड, ब्रेड, ब्रेड नाही ब्रेड, किंवा एग, एग म्हणजे अंड, एग, ए, ए. सो ए आवाज शॉर्ट साऊंड. त्याच्यानंतर E, E, ink, ink, pink, ink. So short E, ऑ, लाईक ऑश, ऑरेंज, ऑ. ऑ जो आवाज काढतो आपण तो शॉर्ट साऊंड असतो. स्पेलिंग डिफरंट डिफरंट असू शकतील हे पुन्हा लक्षात घ्या. जसं की इथे एला ऑ म्हटलंय, ऑरेंज स्पेलिंगमध्ये ओला ऑ म्हटलंय. त्यामुळे इंग्रजीमध्ये मराठीसारखी निश्चिती नसते की एकदा की आपण ऑ म्हटलं की तो तसाच लिहितो, ओ म्हटलं की एक काना एक मात्रा लिहितो, सगळीकडे तेच करतो, बरोबर. म्हणजे आपण मग बो म्हणा एक काना एक मात्रा, को म्हणा एक काना एक मात्रा. इंग्रजीमध्ये मात्र तसं नाही आहे. तुम्ही ऑ म्हटलं, इथे डब्ल्यूला ए लावलं, ऑरेंजमध्ये मात्र आपण ए लिहित नाही, ओ लिहितो. सो स्वरांची निश्चिती नाही आहे, त्याच्यासाठी आवाज एक असला तरी स्पेलिंग्स डिफरंट डिफरंट होतील. अ लाईक मग, जेव्हा यू येतो जनरली अ, मग, मग. ब्लड, ब्लड, ब्लडच्या स्पेलिंगमध्ये डबल ओ आहे पण तरीसुद्धा त्याचा साऊंड अ आहे, ब्लड, ब्लड. उ, उ, पुल, पुल, पुल म्हणजे खेचणे. सो इथे यूचा उच्चार आपण उ केला आहे. जसं बुक, बुक, बुकमध्ये डबल ओ असतो पण त्याचा उच्चार उ असतो आणि शॉर्ट उ असतो, हे लक्षात घ्या. शॉर्ट बुक असा नाही आहे.
त्याच्यानंतर पुढचा शब्द आहे आई. हा लॉंग साऊंडमध्ये, लॉंग साऊंडमध्ये आपण पहिला उच्चार करतो आई. जसं आता हा शब्द वाचा, फ्लाय, फ्लाय, I. आता इथे एक गंमत आहे, फक्त LY म्हणजे आई नाही, आई उच्चार करण्याचे वेगवेगळे इंग्रजीमध्ये. जसं आता मी तुम्हाला एक उदाहरण म्हणून देतो, तुम्ही ही स्पेलिंग वाचता, आता ही शब्द तुम्ही काय वाचता? काईट, आई. पण इथे आईसाठी वाय वापरलाय का? नाही, तर आय आणि ई कॉम्बिनेशन वापरलाय. म्हणजेच इथे मी फक्त तुम्हाला स्वर शिकवतो की इंग्रजी भाषेमध्ये कोणकोणते आवाज येत असतात. सो आई हा लॉंग साऊंड असतो. ए, आता इथे बघा, इथे सुद्धा ए आहे, इथे पण ए आहे, इथे सुद्धा सेम स्पेलिंग आहे, इथे पण सेम. मात्र हा ए हा आपण शॉर्ट वाचला, हा ए आपण लॉंग वाचतो. जसं की हा आपण ब्रेड वाचला आणि हा तुम्ही ब्रेक, ब्रेक. सो हा थोडासा लांबट आपण वाचतो, ब्रेक म्हणजे लॉंग साऊंड, ब्रेक. लक्षात आलं का? So E A, so generally E एचे आवाज हे जनरली लॉंग आपण काढतो. त्याच्यानंतर ई एला आपण ई सुद्धा म्हणतो, लक्षात घ्या, तो मात्र हा साऊंड असतो ई. सीड, तिथे स्पेलिंग ई असते पण उच्चार मात्र ई असतो. जसं आता बघा इथे डबल ई, दुसरा sound E, E, teeth, teeth. So आता इथे डबल ईचा आवाज आपण लॉंग ई काढला, ई. आता इथे पण एक गोष्ट लक्षात घ्या, जसं आता मी समजा तुम्हाला एखादा शब्द दिला तर हा शब्द वाचताना लीड, सो हा सुद्धा ईच आहे, लीड. लक्षात आलं का? Lead. So double E, E A हे तुम्हाला लॉंग साऊंड. इवन ई आणि ईचं कॉम्बिनेशन असतं तिथे सुद्धा तुम्ही हाच लॉंग साऊंड काढता, लीड. लक्षात आलं का? समजा फॉर एक्झाम्पल मी आता म्हटलं GENE, तर तुम्ही म्हणाल जीन. सो हाच आवाज आहे, स्पेलिंग मात्र बघा टोटली सगळ्या डिफरंट आहे. लक्षात आलं? सो एक आवाज स्वर डिफरंट डिफरंट इंग्रजी भाषेमध्ये, आणि हे एक कारण असतं की स्पेलिंग फॉर्मेशन्स मुलांना अवघड जातं. त्याच्यानंतर ओ, जसं की गोट, ओ ए, ओ ए लागल्यानंतर आपण ओ, सो ओ जो आवाज आहे इंग्रजीमध्ये बोल्ड, सो त्याच्यामध्ये तर ओ ए नसतं, तिथे फक्त ओ असतो. पण तुम्ही जेव्हा ओ आवाज काढता ओ, त्यावेळी तो लॉंग साऊंड असतो. त्यानंतर यू, यू जसं की येस, क्यूट, क्यूट. आता इथे यूचा आवाज यू काढलाय, त्याचं कारण कॉम्बिनेशन हे तुम्हाला माहिती आहे, मॅजिक ईच्या जोडीला आलाय. पण जो यू आवाज असतो, आता यू आवाज आपण वेगवेगळ्या ठिकाणी काढतो, जसं की ही स्पेलिंग बघा, आता इथे आपण ही काय वाचतो? Few, few. So you थोडंसं लांबट, फ्यू. लक्षात आलं का? सो जेव्हा आपण यूला लॉंग करतो त्यावेळी तो लॉंग साऊंड आहे. त्यानंतर उ. आता इथे काही जणांचं होतं की हा उ, हा उ, तर हा उ शॉर्ट आहे, तर हा जो उ आहे तो लॉंग आहे. जसं की हा तुम्ही मून असं नाही वाचणार, तर मून, उ थोडंसं लांबट. सो हे झाले लॉंग साऊंड. त्यानंतर अजून एक विशेष गंमत असते इंग्रजी भाषेमध्ये, ते म्हणजे आर कंट्रोल. जेव्हा आर कुठल्याही स्वराच्या जोडीला जनरली येतो, ओके, त्यावेळी हे पाच वेगळे आवाज तुम्हाला लक्षात ठेवायचे आहेत. आपल्या फोनिक सिस्टीममध्ये मी माझ्या पद्धतीने ज्याच्यामध्ये शिकवतोय, मी वेगळ्या तऱ्हेने पण हे सांगून ठेवतो, जेणेकरून तुम्हाला ते खूप सोपं जातं. अर्थात आत्ता मी हे तुम्हाला इंटरनॅशनल जी मेथड आहे त्या पद्धतीने सांगतो आहे. सो जसं आता हे बघा, इथे तुम्ही कॅर नाही वाचणार. सो AR ह्याचा उच्चार आर. सो आपण जेव्हा तुम्ही आर असा आवाज करता, हा इंग्रजी भाषेतला एक साऊंड आहे, वॉवल साऊंड. म्हणजे तुम्ही असं म्हणा ना, हे त्यांची बाराखडी आहे. जसं की कार, टार, ओके. कुठेही जेव्हा तुम्ही R sound, cartilage, car, okay. So R, farm, farm, far, R. So R हा एक आवाज आहे. तसा अर एक आवाज आहे जो जनरली आपण IR, but. पण आता तुम्ही म्हणणार इथे IR आला आहे, सो असं नाही की IRलाच अर म्हटलं जाईल. जसं की ट्रॅक्टर, अर पाठीमागे ट्रॅक्टर आला, पण ट्रॅक्टर पाठीमागे अरला OR म्हटलं जातं. टीचर, टीचर यावेळी मात्र ER वापरलं जातं, पण इन शॉर्ट तो आवाज मात्र अर येतो आहे. सो अर हा एक आवाज आहे इंग्रजीमध्ये. ऑर, ऑर जसं की car, horn, okay. So OR, ORचा ऑर्न आवाज आहे. त्यानंतर ही एक गंमत आहे, एअर, एअर. सो जनरली आपण AIला जेव्हा तुम्ही एअर आवाज, आता हा शब्द तुम्ही वाचताना कसा वाचणार? Fair, fair. So ए नंतर अ, ए नंतर अ, एअर. सो एअर, फेअर. लक्षात आलं का? फेअर, लेअर, एअर. हा एअर हा जो आवाज आहे हा सुद्धा इंग्रजीमधला एक आवाज आहे. इयर, जसं आता हा शब्द बघा, फिअर. सो हा एक्झॅक्टली तुम्हाला इथे जसं मी लिहिलं इथे ई, ओके, ई सारखा आवाज आहे, पण याच्यामध्ये थोडंसं अर त्याच्यात असतो. Ear, fear, fear, tear, ear. लक्षात आलं का? सो हे आर कंट्रोल आवाज असतात. आणि एक डिप्थॉंग असतं. डिप्थॉंग म्हणजे आपण दोन आवाज त्याच्यामध्ये जनरली तुम्हाला दिसतात. जसं की आत्ता बघा इथे ऑय, जसं आता हा शब्द Coin, coin, coin. So I, soil, soil, I. So I एक आवाज असतो जो जनरली ओ आयने काढला जातो आणि एक आवाज असतो आऊ, आऊ. जसं इथे ही स्पेलिंग वाचा, काऊ, आऊ. सो आऊ एक आवाज आहे. आता हे वेगवेगळे आवाज तुम्हाला स्पेलिंग पण बघायला मिळतील. जसं आता इथे डब्ल्यू नाही आहे, इथे ओ यू आहे, पण उच्चार मात्र तुम्हाला आऊच ऐकायला येईल. Sound, ound. So I hope तुम्हाला इंग्रजी बाराखडी कळली असेल. मग आता इंग्रजी बाराखडी नाही आहे, इंग्रजी येस 19खडी आहे. पण हे आवाज जर तुम्ही टोटली शिकला तर तुम्ही इंग्रजी वाचन इझिली करू शकताय. अर्थात ही बाराखडी किंवा असं म्हणा ना फक्त आवाज आहेत, इंग्रजीमध्ये अजून काही गोष्टी असतात जसं की सफिक्स, प्रिफिक्स, सायलेंट लेटर्स आणि हाही ह्या वाचनाचाच एक भाग असतो. त्यामुळे फक्त तुम्ही एवढं केलं म्हणजे हे आलं. जसं मराठी बाराखडी तुम्ही केली की तुम्ही कुठलाही शब्द वाचू शकता मराठीतला, बरोबर. इंग्रजीमध्ये तसं नसतं. इंग्रजीमध्ये एवढं करून तुम्हाला ह्याला ॲडिशनली सफिक्स शिकायचे असतात, प्रिफिक्स शिकायचे असतात, सायलेंट लेटर्स हा नवीन पार्ट असतो त्याच्यामध्ये, तो शिकायचा असतो. सो I hope तुमचं समाधान जरूर झालं असेल आणि एक इंग्रजीबद्दल एक नवीन माहिती, भाषेची माहिती तुम्हाला कळली असेल. येस, व्हिडिओ आवडला असेल तर लाईक जरूर करायचं आहे आणि मित्रांमध्ये शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.